नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पूजा खेडकर यांना मोठा दणका बसलाय, कारण दिल्लीच्या पतियाला कोर्टानं त्यांचा अँटीसिपेटरी बेल अप्लिकेशन म्हणजेच अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळलेला आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी त्यांना अटक होऊ शकते. अटकेची टांगती तलवार पूजा खेडकर यांच्या डोक्यावर आहे. याआधी त्यांची I A S ची उमेदवारी म्हणजे प्रोफेशनल कॅन्डिडेचर हे युपीएससी न रद्द केलं होतं. पतियाला कोर्टामध्ये बुधवारी सुद्धा सुनावणी झाली आणि त्यावेळी काही युक्तिवाद झाले. त्यावेळी युपीएससी ची ही अत्यंत महत्वाची निर्णयाची माहिती सुद्धा पुढे आलेली आहे. युपीएससी न गुन्हा दाखल केला होता फसवणुकीचा, कागदपत्र बनावट आणि कागदपत्रांमध्ये फेरफार. दिल्ली पोलिसांनी त्यानुसार गुन्हा नोंदवला देखील आणि यात आपल्याला अटक होऊ शकते याची याचा अंदाज पूजा खेडकर यांना आल्यामुळे त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी पतियाला कोर्टामध्ये अर्ज केला. अर्जावरती दोन दिवस सुनावणी झाली. आज त्याचा निकाल आला आणि तो अत्यंत धक्कादायक आहे. पाठोपाठ दोन मोठे धक्के त्यांना बसले. एक तर I A S ची उमेदवारी युपीएससी न रद्द केली आणि दुसरा सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांना अटकपूर्व जामीन फेटाळल्यामुळे अटकेची आता टांगती तलवार त्यांच्या डोक्यावर आहे. हे दोन महत्वाचे मुद्दे असले तरी कोर्टाच्या निकालामध्ये आणखी काही महत्वाच्या बाबी पुढे आलेल्या आहेत. क्रिमिनल सुविधेचा फायदा घेत ओबीसी कोट्यातनं त्यांनी साधारणतः नऊ वेळा अर्ज केला होता आणि दिव्यांग प्रवर्गातनं दोन वेळा अर्ज केला. मुळात पूजा खेडकर यांनी I A S ची परीक्षा ही किती वेळा दिली याचं कोडं सर्वांनाच होतं, पण त्याच्या संदर्भात मध्ये मात्र निश्चित अशी कोणतीही माहिती उपलब्ध होत नव्हती. म्हणजे ती युपीएससी कडे सुद्धा नव्हती. युपीएससी न साधारणतः पंधरा हजार अर्जांची छाननी केली आणि त्यात केवळ एकच बनावट दिव्यांग प्रमाणपत्र युपीएससी ला आढळलेलं आहे. पंधरा वर्षातील म्हणजे दोन हजार नऊ ते दोन हजार पंधरा या सालातील दिव्यांग प्रमाणपत्राची छाननी केली. चौदा हजार नऊशे नव्याण्णव दिव्यांग प्रमाणपत्र हे खरे होते आणि एक प्रमाणपत्र पूजा खेडकर यांचं बनावट असल्याचं दिसलं आणि त्यात खूप मोठ्या प्रमाणात फेरफार केली. पण अजूनही पूजा खेडकर यांनी सातत्यानं आपल्या आई वडिलांची नावं बदलली म्हणून बदलून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला युपीएससीच्या या परीक्षेसाठी. त्यामुळे नेमकी नेमकी परीक्षा किती वेळा दिली या संदर्भात युपीएससी ला सुद्धा माहिती नव्हती आणि अजूनही किती वेळा ही परीक्षा दिली याचं उत्तर युपीएससी कडे नाही. पण तरी सुद्धा छाननी या सर्व अर्जांची केल्यानंतर काही माहिती त्यांच्या हाती आली. त्यानुसार ओबीसी क्रिमिनल सुविधेचा फायदा घेत ओबीसी प्रवर्गातनं नऊ वेळा आणि दिव्यांग प्रवर्गातनं दोन वेळा pooja khedkar यांनी परीक्षा दिलेली आहे. आता दिल्लीच्या पतियाला कोर्टानं क्रिमिनल सुविधेचा फायदा घेत ओबीसी प्रवर्गातनं उमेदवारी मिळवलेल्या म्हणजे ही प्रकरणं किती असू शकतात याचा खोलवर तपास करण्याची करण्याच्या करण्याचे आदेश दिल्ली पोलिसांना दिलेले आहेत. त्यामुळे केवळ अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला गेला इथपर्यंतच हे प्रकरण मर्यादित नाही, कारण हे सगळं उघड होण्यासाठी बराच काळ लोटला. Maharashtra मध्ये या वादग्रस्त I S उमेदवारी असलेल्या pooja khedkar यांचं प्रकरण खूप चर्चेत होतं, दीर्घकाळ ते चर्चेत राहिलं आणि नंतरच्या काळामध्ये ते नवी दिल्लीत पोहोचलं, कारण युपीएससीनं त्याचा तपास सुरू केलेला. दिल्ली पोलिसात प्रकरण गेलं, गुन्हा नोंदला गेला, नंतर ते कोर्टात गेलं आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची चिकित्सा आता होते आणि आता जनतेसमोर काही बाबी उघड होत आहे. अत्यंत पारदर्शक असलेली ही युपीएससी परीक्षेची प्रक्रिया आणि त्यावर असलेला सर्वांचाच विश्वास हा डगमगलेला आहे pooja khedkar यांच्या प्रकरणामुळे. आणि ही गेलेली प्रतिष्ठा युपीएससीच्या प्रतिमेला जे तडे गेलेले आहेत ते काही आता बुजणार नाहीत, पण आपली प्रतिमा सावरण्यासाठी युपीएससीनं काही पावलं उचललेली आहेत, भलेही उशिरा उचललेली आहेत. Maharashtra सरकारकडनं काही रिपोर्ट सुद्धा त्यांनी मागवले, त्याचाही अभ्यास केला. पण आता युपीएससीचं म्हणणं आहे की युपीएससीलाच केवळ pooja khedkar यांनी फसवलेलं नाही, तर त्यांनी तमाम समाजाला फसवलेलं आहे. हे युपीएससीला का म्हणावं लागतंय? कारण अपार कष्ट करत गरिबीतनं सुद्धा काही सनदी अधिकारी हे निर्माण झाले, त्यांनी देशाची सेवा केली आणि वेगवेगळ्या स्तरातनं I S अधिकारी या देशासाठी निर्माण झाले आणि ही अत्यंत प्रतिष्ठेची समजली जाणारी परीक्षा आणि सनदी अधिकाऱ्याचे कर्तव्य पार पाडत असताना खूप साऱ्या किचकट कठीण प्रक्रियेला आपल्याला सामोरं जावं लागतं, म्हणजे या विद्यार्थ्यांना. आणि असं सगळं असताना बनावट कागदपत्रांचा वापर करत क्रिमिनल सुविधेचा वडील श्रीमंत असताना सुद्धा त्यांनी उपभोग घेतला. या सगळ्याच गोष्टी मेहनतीनं I S ची परीक्षा पास करणाऱ्या मुलांसमोर एक वेगळं संकट ओढवण्यासारखं आहे. आणि हे प्रश्नचिन्ह आहे युपीएससीच्या पारदर्शक प्रक्रियेवर की अशा प्रकारे प्रमाणपत्र पुढे येऊन सुद्धा त्याची चिकित्सा केली गेली नाही का, वेळी चौकशी केली गेली नाही का, आणि जरच वेळे वेळेवरती जर चौकशी केली गेली असती तर कदाचित हे प्रकरण पुढे घडलं सुद्धा नसतं. पण आता आणखी एका वेगळ्या गोष्टीचा तपास हा दिल्ली पोलिसांना लावायचा आहे आणि त्यामुळे अनेक लोक गोत्यात येण्याची शक्यता आहे. कोण कोण गोत्यात येईल याबाबत आता उत्सुकता लागून राहिलेली आहे. मुळात पूजा खेडकर यांच्या पाठीशी कोण आहे, त्यांचा पाठीराखा कोण आहे, हे हा सुद्धा एक मोठा चौकशीचा भाग आहे. खोटं दिव्यांग प्रमाणपत्र सादर करण्याचा आरोप होतोय म्हणून आणि अटक टाळण्यासाठी त्यांनी अँटिसिपेटरी बेल अप्लिकेशन जरी दिली असली तरी या निमित्तानं कोर्टानं जो निकाल दिलाय जामीन अर्ज फेटाळताना त्यातनं अनेक गोष्टी महत्वाच्या आहेत. दिव्यांग प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणी मदत केली हा अत्यंत महत्वाचा मुद्दा, निवडीच्या वेळी कुणाचा हस्तक्षेप होता हा एक दुसरा मुद्दा, आणि ओबीसी मधून क्रिमिनल सुविधेचा फायदा वडील श्रीमंत असताना सुद्धा जो घेतला गेला हे नेमकं असं का घडलं, आणि परीक्षेसाठी वारंवार आई वडिलांची नावं बदलली गेली त्यात कुणी मदत केली, हाही चौकशीचा अत्यंत महत्वाचा भाग आहे. आता पूजा खेडकर यांना मदत करणाऱ्यांची नावं समोर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पूजा खेडकरचा चौकशी अहवाल सुद्धा पुढे आला. पूजा खेडकरचं अपंगत्व प्रमाणपत्र म्हणजे दिव्यांग प्रमाणपत्र हे हाती लागल्यानंतर पिंपरी चिंचवडमधील वायसीएम रुग्णालयानं खेडकरांना दिलेलं साठ टक्के अपंगत्वाचं प्रमाणपत्र खरं असल्याचा दावा डॉक्टर राजेश वाबळेंनी केला. आता मुद्दा असा आहे की हे सगळं केल्यानंतर सुद्धा केस कशी पुढे पुढे गेली ती बघा. आता डॉक्टर राजेश वाबळेंनी हा दावा केला, मात्र खेडकरांनी एमआरआय रिपोर्ट फक्त दाखवला पण तो कागदपत्रासह जोडलेला नाही. याची कबुली डॉक्टर वाबळेंनी दिली आहे. तपासण्या झाल्यानंतर सर्व कागदपत्र ही दिव्यांग विभागात रुग्णानं जमा करावी अशी परंपरा पूर्वीपासून आहे, नव्हे ती अट आहे. असं म्हणत वायसीएम रुग्णालयानं आपले हात तर झटकलेले आहेत. पूजा खेडकरने एमआरआय रिपोर्ट न देता अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवल्याचं पुढे आल्यानंतर असं असताना सुद्धा ऑर्थोपेडिक आणि फिजिओथेरपी विभागानं चोखपणे आणि निष्पक्षपणे आपलं कर्तव्य बजावून चौकशी अहवाल सादर केल्याचं म्हटलं गेलं आहे. त्यामुळे या चौकशीवर सुद्धा प्रश्न उपस्थित होण्याची शक्यता आहे की वेळोवेळी पूजा खेडकर यांना वाचवण्याचा प्रयत्न का झाला, सिस्टमला तोडण्याचा प्रयत्न का झाला आणि या युपीएससी या अत्यंत क्रेडिबल, विश्वासार्ह समजल्या जाणाऱ्या देशातल्या अत्यंत प्रतिष्ठेच्या परीक्षेला या निमित्तानं गालबोट का लागलं, असे सगळेच प्रश्न आहेत. आणि या प्रश्नांची उत्तरं ज्यावेळी मिळतील त्यावेळी आणखी काही खुलासे होण्याची शक्यता आहे, कारण मुळात दिल्ली पोलिसांना या सक्त सूचना किंवा आदेश दिले गेलेले आहेत कोर्टानं की या संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश आपल्याला करायचा आहे. कोण पाठीराखा होता, कोणी मदत केली आणि त्यांनी कुठल्या परिस्थितीत मदत केली आणि पूजा खेडकर आणि त्यांचं काय साटलोट होतं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट मध्ये जरूर कळवा आणि MaxMaharashtra हे न्यूज चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर ते जरूर करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. आपल्या सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. आपण Max Maharashtraचा हा टू the point show पाहिला.